श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 20 जानेवारी. जेथे नाम तेथे राम. नामाशिवाय जो जो विश्वास ते ते अविश्वासाचे कारण आहे खास. नामाविन मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत. नामाविन मानी जग त्याचा होऊ देऊ नये विटाळ. नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती. याहून जे जे वाटले सुख तेच दुःखाला कारण. देवळे सभामंडपे न येत कामा, ज्याने नाही ठेविली हृदयी रामा. राम करून घ्यावा आपुलासा, तोडा तोडा जन्म मरणाचा फासा. राम एक दाता त्याचे वाचून नाही कोणी देता. नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान. जे जे होईल ते ते समाधानाचे कारण रामास व्हावे अर्पण. मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ठेवू नये मन. नाही देहाला कष्ट देऊ, अनुसंधान न द्यावे बिघडू. नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण. मी मागतसे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी. नामा परते नका मानू सुख, रामापायी करून घ्यावे आपणास अर्पण. याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी. व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड. त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास. नाही सत्य मानू जगी काही, रामाचा आसरा द्यावा हृदयी. जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड. प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जगजेठी. चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती पारायण, तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान. सर्व शास्त्रांचे सार एक भजावा रघुवीर. नामी ठेवावे पूर्ण लक्ष तेने होईल समाधान. नामाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. हे सर्व साधे राखता अनुसंधान, आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी. मनाने व्हावे रामार्पण, सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण. चित्त ठेवावे रामापाशी, ध्यास असावा त्याचा अहर्निशी.
देहाने नाही करता आले, मन रामा पायी गुंतविले, रामाने त्याचे कल्याण केले, राम ठेवील त्यात समाधान, हेच खरे भक्तीचे लक्षण जाण. गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास, हाच ठेवावा विश्वास, राम कृपा करील खास. देहाची स्थिती कायम न राहे निश्चित, ते सांभाळणे आहे जरूर, न विसरता रघुवीर. रामा तुझ्याकरिता राहिलो हा भाव ठेवावा निश्चितई, शक्यतो स्मरावा रघुपती. आजचे बोधवचन. रामाचरणी लावावे मन, इतुके करावे तुम्ही थोडे फार, नाही करू दुसरी यातायात जाण. जय जय रघुवीर समर्थ.